अहमदनगर जिल्हा परिषदेतील बेकायदेशीर कारभाराच्या विरोधात वारंवार पाठपुरावा करूनही मुख्य कार्यकारी अधिकारी इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप पॅन्थर्स संग्राम संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात येऊन केला मागील पाच दिवसांपासून छानराज क्षेत्रे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठक सत्याग्रह आंदोलन सुरू केले मध्यंतरी जिल्हा परिषदेतील एका अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला असताना त्यांना निलंबित करावे यासह मागणी आंदोलकांनी केली आहे जिल्हा परिषदेत सुरू असलेल्या असंख्य बेकायदेशीर कारभाराचे यासंदर्भात हे आंदोलन सुरू आहे मात्र जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कुठलीही दखल घेतली गेली नसल्याने मंगळवारपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याचा इशारा आंदोलनकर्ते छानराज क्षेत्रे यांनी यावेळी बोलताना दिला आहे अहमदनगर जिल्हा परिषदेतील विरोधात अनेक करूनही मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर प्रयत्न या मागणीसाठी गेले आज पाच दिवस मी या ठिकाणी पोहोचणार बसतो चालू चालू केलं आहे परंतु या पाच दिवसात या जिल्हा परिषदेच्या शिव साहेबांना एक दिवसही एक मिनिट वेळ पाहिजे भेटलेलं नाही दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट मान्य जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयासह पोचलेला होत आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आले पाहुण्यांना सुरुवात करणं अत्यंत गरजेचं असतं परंतु या कलेक्टर साहेबांना देखील या आंदोलनासाठी देण्यासाठी एक नीट देखील वेळ भेटलेला नाही हे दुर्दैव आहे दुसरी गोष्ट ऑनलाईनच्या सिस्टीम जमान्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी यांचं पत्र शिवसाहेबांना विविध देखील मिळत नाही ही शोकांतिका आहे आता आपण मूळ विषयाकडे बोलूया मूळ विषय असा आहे की ज्या कामासाठी आपण हे आंधस्त चालू केलेलं आहे गेली चार वर्षे या प्रकरणाचा मी पाठपुरावा केला आहे पाथरवाला तालुका नेवासा या गावामध्ये एक उपकेंद्र आहे त्यांचं प्राथमिक आरोग्य सिरेजगाव या ठिकाणी आहे आणि या उपकेंद्रामध्ये दोन हजार सोळापासून ते बावीसपर्यंत फक्त आणि फक्त आठ जन्मच्या नोंदी आहेत सहा वर्षामध्ये आठच पालकांचा फक्त जन्म झालेला झालेला आहे मृत्यू कोणा झालेला त्या ठिकाणी कोणाला अजिबात दिसत नाही आणि हा सर्व अहवाल हा मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी यांचा आहे माझा नाही मग आमचं म्हणणं असं की त्या ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यामध्ये वैद्यकीय अधिकारी असतील त्यांचा खालचा सगळं स्टाफ असेल या सर्व तात्काळ निलंबाची कारवाई झाली पाहिजे कारण ह्या सहा वर्ष त्यांनी नेमकं काय काम केलं या ठिकाणी आणि हे काम होत असताना इतक्या मोठी घुडचूक कुणा कुणी होणार नाही परंतु या जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील यांनी देखील आठ जणांना भेट त्या ठिकाणी भेट दिलेली नाही तालुका आरोग्य अध्यक्षांनी भेट दिलेली नाही ई ओची देखील भेट नाही मग ह्या काम सहा वर्षात ह्या लोकांना पाहणारा पगार कोणत्या बेसवरती केले नंबर दुसरा असा आहे की या जिल्ह्याचे झेडपीमध्ये शिक्षण विभागा नावाचा एक विभाग आहे की त्या विभागामध्ये शासकीय नियम आहे की एखाद्या कर्मचाऱ्यावर जर गुन्हा दाखल झाला तर त्याला ताबडतोब निलंबित करावं आणि मग चौकशी करावी परंतु या ठिकाणी उलट झालेलं आहे या ठिकाणी एका महिला शिक्षिकेने मान्य शिक्षणा अधिकाऱ्याच्या विरोधात एक केस दाखल केली आहे परंतु त्या शिक्षणाधिकाऱ्यावर आतापर्यंत कुठली कारवाई शिवसाहेबांनी हो केलेली नाही मग यांना वेगळे न्याय आहेत का यांना वेगळे कायदे आहेत का हा आमचा मुख्य प्रश्न आहे तिसरा आणि महत्त्वाचा विषय आहे की खरवंडी तालुका निवास या ठिकाणी सार्वजनिक चावडी महार लोकांचा हा विषय होता अशी चावडी होती चावडी त्या चावडी थोडी परीत होती ती पण त्या ठिकाणी त्या ग्रामविकास तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कुणाचीही परवानगी न घेता मासिक सभा न घेता ग्रामसभा न घेता कुणाचीही मागणी नसताना त्या ठिकाणी अठरा लाखाची इमारत उभं केली आहे ती इमारत कसरी बांधली कुणी बांधली त्याचा आजही थांब लागलेला नाही त्याच्या देखील सगळ्या चौकशी पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या चौकशीमध्ये त्या ग्रामस्वकर दोषी ठरवले ठेवण्यात आलेला आहे त्यांच्यावर देखील आजपर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही एक ते चार भरलं म्हणतात परंतु निलंबन कारवाई कुठली आजपर्यंत त्या ठिकाणी झालेली नाही चौथी गोष्ट अशी आहे की तिसगाव तालुका पाथर्डी या ठिकाणी एक उपकेंद्र आहे म्हणजे सॉरी आरोग्य केंद्र आहे आणि त्या आरोग्य केंद्रात कोरोनाचं साहित्य ठेवलं होतं आणि त्या कोरोना साहित्याचे एका ठिकाणी एका दिवशी अचानक लाग आग लागून जळून सुळ खाक केलं गेलं आमचं म्हणणं असं आहे की जळाला असेल आग लागली लाग असेल ला समस्या असेल आम्हाला सांगता येणार नाही ना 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 ना। परंतु जे मेडिकल ऑफिसर आहेत तिथले वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं जर तीन दिवसाचं व्हॉट्सअप चेक केलं तीन दिवस पहिलं तीन दिवस नंतर तर कोण गुन्हेगार आहे याचा छाडा शंभर टक्के लागणार आहे परंतु ते देखील शिवसाहेब करत नाहीत ही एक शोकांतिका आहे आणि दुसरी गोष्ट अशी होती की या ठिकाणी एका ग्रामपंचायतीच्या लेटरपॅडावरती बनावट लेटरपॅड बनवून त्या ठिकाणी एका शिक्षकीने दुसऱ्या शिक्षक के तक्रार केली आणि ते प्रकरण इतकं वरिष्ठ गेलं महिला आयोगापर्यंत गेलं त्यावर देखील अद्याप कुठलीच कारवाई झालेली नाही म्हणून आमचं म्हणणं असं आहे की हे जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे जे शीओ साहेब आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत हे पुन्हा कोणाला वाचवणार आहेत आणि किती दिवस वाचवणार आहेत आम्ही गेले चार वर्ष लढा करतो लढा उभारला आहे सगळी त्यांचीच विशी झाली सगळं साहित्य तयार सगळं मटेरियल तयार झालं परंतु आजही शिवसाहेब पुनर्वकार करत नाहीत आणि म्हणून आमचं सा म्हणणं असं आहे की तत्कालीन जे जे अधिकारी दोष आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करावं श्री आंदोलन आहे ओके असं आहे की आज पाच दिवस आहे उद्या शनिवार शासकीय सुट्टी आहे आणि पुढच्या मंगळवारपासून आम्ही जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर घाटणार आंदोलन चालू करणार आहोत नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत